राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी म्हणजे कर्जमाफी तसेच पीक विम्यासंदर्भात मोठा निर्णय झालेला आहे. तसेच कापूस सोयाबीनबाबत खुशखबर देखील आलेली आहे. सर्व काही बातम्या पाहण्याकरिता चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनल सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा, नुकसान भरपाई, कापूस, कांदा, सोयाबीन बाजारभाव पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात बातम्या. सर्वात महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी. उर्वरित 4 लाख शेतकऱ्यांची माहिती पुढील 2 दिवसात भरण्याचे काम होणार सुरू. सप्टेंबर 2024 या महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांच्या खात्यात होणार रक्कम जमा. अखेर जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झालेली असून कर्जमाफीबाबत देखील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालेला आहे. पुढील जिल्ह्यांची यादी तर आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. जे व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना अपडेट पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा, तालुका कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करू शकता. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ. सध्या स्थितीला जिल्हाधिकारी राऊत यांनी जी आहे ती ही माहिती दिली असल्याचे मिळत आहे. मदत वाटप होणार. सर्वात महत्त्वाची बातमी, आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार. हप्ता अखेर जाहीर झाला. सध्या जर पाहायला गेलं तर नीरा भीमा साखर कारखान्याचा हप्ता जाहीर झालेला असून या हप्त्याचे वितरण आता 2800 रुपयांप्रमाणे. वाल्मिक कराडकडून हार्वेस्टरच्या अनुदानापोटी 11 कोटींचा गंडा, आणखी एक प्रताप उघड. सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांची लूट, आणा तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात सद्यस्थितीला पोत्यात भरून आणले पैसे. केंद्राकडून महाराष्ट्राला 10,000 कोटी रुपये, उत्तर प्रदेशामध्ये सर्वाधिक. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्राकडून महाराष्ट्रासाठी खुशखबर आलेली असून 10,000 कोटी रुपयांची मदत महाराष्ट्रासाठी मिळणार आहे. कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये आवक 16,071 क्विंटल येऊन दराला दर जे आहे ते 4,000 रुपयांच्या आतच मिळालेला आहे. म्हणजे 2,500 रुपयांपर्यंत कांद्याचे दर पोहोचलेले होते. शेतकरी मित्रांनो, सीड गोल्ड इनोवेज W13 या सोयाबीन व्हरायटीला मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा प्रतिसाद पाहायला मिळत आहे राज्यभरातून. तसेच यवतमाळ जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणामध्ये सीड गोल्ड सोयाबीन या व्हरायटीला जे आहे ते मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. सोयाबीनची जात जी आहे ते लवकरात लवकर काढणीला येते, तसेच शेंगा जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये असल्याचं शेतकऱ्यांनी स्वतः देखील सांगितलेले आहे. सर्वात महत्त्वाची बातमी, गोकुळची म्हैस दूध खरेदी दरात 2 रुपयांची वाढ. शेतकऱ्यांना सरकारकडून दूध दरवाढीची अपेक्षा वाढली. गाय खरेदी दूध दरात वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना सरकारकडून दूध दरवाढीची अपेक्षा आता वाढलेली आहे. दरात काहीशी वाढ.
सर्वात महत्त्वाची बातमी आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरच मदतीची होणार वितरित. पुढील कोणता जिल्हा आहे ते देखील आता पाहायला मिळेल, कारण की अचानक सरकारचे तीन मोठे निर्णय देखील जाहीर झालेले आहेत. कर्जमाफी संदर्भात देखील एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहे, ती तर व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सध्या स्थितीला आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाचा मदतीचा हात पाहायला मिळत आहे, कारण की खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या 5,30,000 शेतकऱ्यांना 535 कोटी 65 लाख रुपयांची मदत वितरित करण्यात आलेली आहे. मदतीची ही रक्कम थेट आपत्तीग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली असल्याची माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी जयंती दिलेली आहे. मार्च 2023 पासून विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 9,307 कोटी रुपये जमा करण्यात आल्याचे देखील सांगितले. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट देऊ. मविआत मोठी फूट, ठाकरेंचा स्वबळाचा नारा, महापालिका निवडणूक स्वतंत्र लढणार अशी माहिती संजय राऊत यांनी दिलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मविआमध्ये पुन्हा एकदा मोठी फूट पाहायला मिळू शकते. ठाकरेंचा स्वबळाचा नारा आता दिसून येणार आहे. महानगरपालिका निवडणूक स्वतंत्र देखील लढणार असल्याची माहिती मिळत आहे. मविआमध्ये ही सर्वात मोठी फूट. महत्त्वाची बातमी, हमीभावाने सोयाबीन खरेदीला 8 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी आता फक्त 8 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ राहणार आहे. सध्या स्थितीला राज्यात सुरुवातीपासूनच सोयाबीन खरेदीतील अडचणी कायम आहेत. त्यामुळे नोंदणी झालेल्या केवळ 27% शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी झालेले आहे, तसेच इतर शेतकऱ्यांचे राहिले. शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. राज्यातील 5,839 कोटी रुपयांची मदत निधी जी आता जे आहे ते वितरित करण्यात आलेला नाहीये, तो लवकरच वितरित होण्याची देखील शक्यता सध्या जर पाहायला गेलं तर आता काही ना काही शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. तुमच्या जिल्ह्याची अपडेट देखील पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. जळगाव जिल्ह्याला देखील मदत मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. जळगाव जिल्ह्याची अपडेट आपण पाहिलेले आहे. तसेच आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा म्हणजेच 5,839 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. मात्र वाटपाचे आदेश न मिळाल्यामुळे अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम आलेली नाहीये. लवकरात लवकर ही रक्कम जमा करावी अशी देखील मागणी शेतकऱ्यांकडून होत चाललेली आहे. जर शेतकऱ्यांना मदत दिली तर हेक्टरी 13,000हून अधिक पैसे येणार. महत्त्वाची बातमी, सिन्नरला हमीभाव केंद्राचा बोजवारा, खरेदी केलेले सोयाबीन गोडाऊनला पडून 1642 शेतकऱ्यांनी केली नोंदणी, बाजारभावाने विकावे लागणार सोयाबीन. सध्या खरेदी केंद्र संघ आणि शेतकरी ही अडचणीत, मुदतवाढ मिळण्याची अपेक्षा देखील आता आहे. सध्या स्थितीला सोयाबीन बाबतची मोठी अपडेट.
शेतकरी मित्रांनो, भाव 1000नी पडले, तूर विकायची की ठेवायची? ओला माल असल्याचे कारण पुढे करत पाडले जात आहेत बाजारभाव. तुरीचे भाव 1000नी पडलेले आहेत. कोणत्या बाजार समितीमध्ये काय भाव आहे ते पाहायला गेलं तर माजलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत 7900 रुपये, अंबेजोगाई या ठिकाणी 7800, परळी 7750, गेवराई या ठिकाणी 8000 रुपयांचा दर. PM किसान योजनेबाबत सर्वात महत्त्वाची बातमी. PM किसान योजनेतून शेतकऱ्यांना जे आहे ते 2000 रुपये दिले जातात, म्हणजे सध्या स्थितीला वर्षाचे मिळून शेतकऱ्यांना 6000 रुपये मिळतात. आता PM किसान योजनेबाबत सर्वात महत्त्वाची दिलासा देणारी देखील अपडेट आहे, ती देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी PM किसान योजनेसाठी क्रॉस तपासणीची मोहीम पाहायला मिळत आहे. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना आवाहन देखील केलेले आहे. महत्त्वाची बातमी आहे, अहिल्यानगर जिल्ह्यात खताची लिंकिंग सुरूच, काही खताची टंचाई, शेतकऱ्यांसह विक्रेते त्रस्त. अहिल्यादेवी नगर जिल्ह्यात खताची लिंकिंग सुरूच असल्याची माहिती मिळत आहे. काही खतांची टंचाई देखील दिसून येत आहे. यामुळे सध्या जर पाहायला गेलं तर अहिल्यानगर या ठिकाणी शेतकऱ्यांसह विक्रेते देखील आता त्रस्त झाले असल्याचीच अपडेट. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना दिलेला शब्द पूर्ण करा, कर्जमाफीच्या मागणीला जोर, मात्र लवकरच कर्जमाफी करू, देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफी लवकरच होण्याची देखील शक्यता तर आहेच, मात्र आता शेतकऱ्यांना जे आश्वासन महायुती सरकारने दिलेले आहे ते लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी पुढच्या 5 ते 6 महिन्यामध्ये होणार असल्याची माहिती देखील स्वतः कृषी मंत्री कोकाटे यांनी दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी होणार आहे, काळजी नसावी असंच म्हणावं लागेल. आता याबाबत पुढे काय अपडेट आल्या तर लवकरच देण्याचा प्रयत्न करूयात. जर कर्जमाफी झाली तर राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. कर्जमाफी कधीपर्यंत व्हावी तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता. नाशिक जिल्ह्यात 94% क्षेत्रावर रब्बीच्या पेरण्या पूर्ण, गतवर्षीपेक्षा वाढ. गहू, मका, ज्वारी, हरभरा पिकाचे क्षेत्रही वाढले. वर्षानिहाय रब्बीचे क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर गतवर्षीपेक्षा आता वाढ झालेली असून गहू, मका, ज्वारी, हरभरा पिकांचे क्षेत्र वाढत चाललेले आहे. तसेच हरभऱ्याबाबत विचार केला तर हरभऱ्याची देखील रब्बीमध्ये ही स्थिती पाहायला मिळत आहे. दिवसेंदिवस पिकांमध्ये वाढ. सर्वात महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी खुशखबर. आता शेतकऱ्यांना हप्ता कधी मिळणार आहे, म्हणजेच की मोदी सरकारकडून जो हप्ता येत असतो तो लवकरच मिळण्याची शक्यता आहे. कधीपर्यंत मिळेल ती अपडेट पाहूयात. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाची अपडेट. PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आतापर्यंत 18 हप्त्याचे वितरण केलेले आहे. 3.46 लाख कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेली आहे. या योजनेचा जवळपास 11 कोटी शेतकऱ्यांना 18 हप्त्याचा लाभ देण्यात आलेला आहे. 18व्या हप्त्याचा लाभ 9.58 कोटी शेतकऱ्यांना आलेला आहे. दरम्यान पंतप्रधान मोदी यांचं सरकार तिसऱ्यांदा स्थापन झाल्यानंतर पहिल्या 100 दिवसांमध्ये 25 लाख शेतकऱ्यांना योजनेत सहभागी करून घेण्यात आलेला आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना आता 19व्या हप्त्याची प्रतीक्षा असून 19वा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. जर 2 हप्ते दिले तर शेतकऱ्यांच्या खात्यात 6,000 रुपये किंवा 4,000 रुपये येणार. सर्वात महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी, शेतकऱ्यांना मिळणार आहे मोठा दिलासा. कर्जाची मर्यादा 3 लाख रुपयांहून 5 लाख रुपये होणार. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. कर्जाची मर्यादा 3 लाख रुपयांवरून 5 लाख रुपये होणार असल्याची माहिती मिळत आहे. म्हणजे जे कर्ज 3 लाख रुपयांपर्यंत होते ते आता 5 लाख रुपयांपर्यंत देखील मिळू शकते. यामुळे राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे व कर्जमाफीची अपेक्षा देखील राज्यातील शेतकऱ्यांना लागलेली आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, 40,000 ज्येष्ठांनी घेतला अखेर श्रावण बाळ योजनेचा लाभ. जिल्ह्यात ऑक्टोबर महिन्यात 32 कोटींचे डीबीटी तत्वावर वाटप. अखेर 32 कोटी रुपये जमा झाल्यामुळे बऱ्याच जणांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर 40,000 ज्येष्ठांनी लाभ घेतलेला आहे. श्रावण बाळ ही योजना पाहायला मिळत आहे. या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणामध्ये घेण्यात येत असल्यामुळे बऱ्याच जणांना दिलासा. सर्वात महत्त्वाची बातमी, अमरावती जिल्ह्यात सिव्हिलमुळे 66,000 जण कर्जापासून राहिले वंचित. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी हंगामात सिव्हिलची अट घालत शेकडो शेतकऱ्यांना पीक कर्जापासून वंचित ठेवण्यात आले असल्याचा आरोप शेतकरी वर्गातून करण्यात आलेला आहे. त्यामुळे यंदाच्या रब्बी हंगामात निर्धारित उद्दिष्टांच्या कमी. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता ही अपडेट शेवटपर्यंत पहा. कर्जमाफीची अपडेट पाहिलेली आहे, पीक विम्याची अपडेट, नुकसान भरपाईची अपडेट पाहिलेली आहे. आता जर पाहायला गेलं तर एक महत्त्वाची अपडेट म्हणजे पावसासंदर्भात आहे. राज्यात आता ढगाळ वातावरण राहील, थंडीचा जोर हा जास्त प्रमाणामध्ये राहणार नाही, हे देखील लक्षात घ्या. रोजची रोज अपडेटसाठी आत्ताच ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांसंदर्भातील अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.